नवरात्र म्हटलं की गरबा, दांडिया यासोबतच नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे घालण्याची एक वेगळी गंमत असते. येत्या बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. शारदीय नवरात्र उत्सव सुरू होण्यासाठी काही दिवस शिल्लक राहिलेत. त्यापूर्वीच आता नवरात्रीच्या नऊ रंगांची यादी समोर आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रत्येक दिवसाचा एक खास रंग आहे. चला तर मग यंदाच्या नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे याची आपण माहिती घेऊयात. शारदीय नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. हा नऊ दिवसांचा सण दुर्गा देवीच्या नऊ रूपांना समर्पित असतो. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. हे रंग केवळ परंपरेचा भाग नसून त्याचे आध्यात्मिक महत्त्वही आहे. यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. या नऊ दिवस रंगांचे कपडे परिधान केल्याने देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. आता बघू नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग घालायचा.